श्री नवनाथ कथासार अध्याय 2. दत्तप्रभूंचा मच्छिंद्रांना उपदेश. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रय मंदराचलाची शोभा व बद्रिकावनाचे सौंदर्य पाहत सतत 3 दिवस हिंडत होते. एके दिवशी एके ठिकाणी त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा मंदध्वनी ऐकू आला. त्यामुळे ते दोघे आश्चर्यचकित झाले आणि आवाजाच्या रोखाने पुढे निघाले. काही अंतरावर त्यांना मस्तकी जटाभार असलेले आणि देह अस्थिपंजर झालेले 17-18 वर्षाचे एक बाल तपस्वी दिसले. तेव्हा शिवजींच्या सूचनेवरून दत्तात्रय एकटेच पुढे गेले आणि त्या तपस्व्यांपुढे उभे राहून म्हणाले, हे तपी, एवढी घोर तपश्चर्या तुम्ही कशासाठी करत आहात? ते मधुर शब्द ऐकून ध्यानमग्न मच्छिंद्रांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले आणि आपल्यासमोर कोणी महान योगी उभे आहेत हे पाहून त्यांना अभिवादन करून म्हणाले, महाराज, इथे 12 वर्षात मला एकही मनुष्य दिसला नाही आणि आज अचानक दर्शन देऊन आपण माझी इच्छा विचारत आहात. त्याअर्थी आपण माझ्यावर अनुग्रह करण्यासाठीच येथे आला आहात असे मला वाटते. तरी कृपा करून आपला परिचय द्या. तेव्हा निज स्वरूप प्रकट करून ते म्हणाले, बाळ, मी अत्रिनंदन दत्तात्रय आहे आणि तुमच्यावर कृपा करण्यासाठीच येथे आलो आहोत. म्हणून तुमच्या मनात जी इच्छा असेल ती सांगा. ते ऐकून त्यांचे डोळे भरून आले. त्यांनी दत्तप्रभूंना कृतज्ञतेने वंदन केले आणि म्हणाले, भगवान, आपण सर्व साक्षी आणि सर्वज्ञ आहात, तरीही माझी 12 वर्ष उपेक्षा केलीत. माझ्याकडून असा कोणता अपराध घडला? त्यावेळी त्यांची अवस्था पाहून श्री गुरूंनी मोठ्या प्रेमाने त्यांचे मस्तक थोपटले आणि मी असताना काळजी कसली करता, आता तुमचे जीवनच उजळून टाकतो, असे म्हणून आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना दिव्य मंत्राचा उपदेश केला. तेव्हा परब्रह्मस्वरूप भगवान दत्तात्रेयांच्या उपदेशाने त्यांच्या मनातील द्वैताचे समूळ निरसन झाले. भेदबुद्धी नाहीशी झाली आणि समस्त चराचरात एकमेव अद्वितीय अविनाशी ब्रह्मतत्वच व्याप्त असल्याची प्रचिती आली.
त्यावेळी त्यांची परीक्षा घेण्यासाठी दत्तप्रभूंनी विचारले, तुम्हाला माझे दर्शन झालेच आहे, आता भगवान विष्णूंचे वास्तव्य कोठे आहे ते सांगाल काय? मच्छिंद्र म्हणाले, गुरुदेव, सत्वगुण संपन्न भगवान विष्णू परमात्मा असून या संपूर्ण विश्वात आत बाहेर सर्वत्र त्यांचेच वास्तव्य आहे. ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले. त्यांनी मच्छिंद्रांना भगवान शंकरांकडे नेले. त्यांनी शिवजींनाही भक्तिभावाने वंदन केले. त्यांना पाहताच ते कवी नारायण आहेत हे ओळखून त्यांनी त्यांना प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले आणि दत्तप्रभूंना म्हणाले, विद्येच्या दृष्टीने हे अजून अपरिपक्व आहेत, म्हणून यांना वेदांचे ज्ञान द्या, सिद्धींची माहिती द्या आणि मंत्रांचे बीजपाठ सांगा. आता नाथ संप्रदायाची सुरुवात होऊ दे. तेव्हा शिवजींच्या प्रस्तावाला मान्यता देऊन दत्तप्रभू पुढील 6 महिन्यात मच्छिंद्रांना सर्व कला, विद्या, मंत्र, तंत्र आणि अस्त्रादिकांचे अमोघ ज्ञान दिले. त्यांना देवतांची तसेच ग्रहांची वरदाने आणि त्यांच्या शक्ती मिळवून दिल्या. अशा प्रकारे सर्वच बाबतीत सामर्थ्यवान केल्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना संप्रदायाच्या परंपरेनुसार योगाची दीक्षा आणि नाथ ही संज्ञा दिली. शैली, शृंगी आदी अधिकारदर्शक अलंकार त्यांच्या गळ्यात घातले. त्यांचे कान फाडून त्यात नाथपंथी भूषणे घातली आणि संप्रदाय चालवण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी आवश्यक ते सर्व अधिकार दिले. कार्य संपन्न झाल्यावर दत्तप्रभू स्वस्थानी निघून गेले आणि आदिनाथांची, भगवान शंकरांची आज्ञा घेऊन मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत दक्षिणेकडे निघाले. शाबरी विद्येची निर्मिती. पदभ्रमण करत मच्छिंद्रनाथ सप्तशृंग पर्वतावर आले. तेथे जगदंबेचे जागृत स्थान आहे. त्यांनी तिचे दर्शन घेतले आणि तिचे प्रेमाने स्तवन केले. त्यावेळी त्यांच्या मनात संकटग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडतील असे दिव्य मंत्र काव्यरूपाने रचून ठेवावेत असा विचार केला. तसेच हे पवित्र कार्य जगदंबेच्या कृपाआशीर्वादाशिवाय पूर्ण होणार नाही हे ओळखून त्यांनी तेथेच 7 दिवस अनुष्ठान केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन दिले आणि म्हणाली, वत्सा, तुमच्या मनात काय इच्छा आहे? त्यांनी तिला आदराने वंदन केले आणि म्हणाले, माते, तुझ्या कृपेने जगत कल्याणासाठी शाबरी विद्येचे कवित्व करावे असे मनात आहे. त्या कार्यात सफलता मिळावी म्हणून मला मदत कर. तेव्हा देवीने त्यांना समोरील मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून बीजमंत्रांनी विधियुक्त हवन करवून घेतले. त्यांच्या प्रभावाने तेथे दिव्य स्वर्णकांतीचा नाग अश्वत्थ नामक विशाल वृक्ष प्रकट झाला. सर्व सिद्धींचे भांडार असलेल्या त्या वृक्षांच्या प्रत्येक शाखेवर नानाविध दैवते आणि उपदैवतांचा निवास होता. देवीने नाथांना त्या सर्वांचा परिचय करून दिला. ती सर्व दैवते त्यांच्याकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. त्यामुळे त्यांना संभ्रमात पडलेले पाहून देवी म्हणाली, या सर्व देवता तुम्हाला वश होऊन विद्यामंत्र देतील, पण त्यासाठी मी सांगते तसे करा. येथून ब्रह्मगिरीला जा. तेथे अंजन पर्वत आहे. तेथून काचित नावाची नदी दक्षिणेकडे वाहते. तिच्या काठावर हत्तीच्या पावला एवढ्या आकाराची स्वच्छ पाण्याची 100 कुंडे एका रांगेत आहेत. तेथे महाकालीचे स्थान आहे. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्ही त्या देवीचे दर्शन घ्या. तिला वंदन करून कुंडाच्या दिशेने जाताना तुम्हाला मार्गातच सुकलेली पांढरी वेल दिसेल. पुढे जाताना तुम्ही याच वेलीचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत अखेरपर्यंत जा. परतीच्या मार्गावर प्रत्येक कुंडातील वल्लीखंडाचे बारकाईने निरीक्षण करत या. त्यात ज्या कुंडातील वेल सजीव झालेली दिसेल त्या कुंडातील पाण्याने स्नान करा. त्यातील थोडे पाणी प्या. ते पाणी प्यायल्याने तुम्हाला मूर्छा येईल, पण त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. मूर्छा जाईपर्यंत सूर्यांच्या 12 नामांचा जप करत राहा. त्यामुळे सूर्यनारायण तुम्हाला दर्शन देतील. त्यांना नमस्कार करून तुम्ही त्याच कुंडातील पाणी काचेच्या कुपीत भरून येथे परतून या. मग पुन्हा एकदा भगवान सूर्यांच्या 12 नामांचा उच्चार करून आणलेल्या पाण्याने या नाग अश्वत्थावर सिंचन करा. त्यायोगे एक देवता प्रसन्न होऊन तुम्हाला ज्ञान देईल. अशा प्रकारे या वृक्षावरील सर्व देवता प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला वारंवार खेपा घालाव्या लागणार आहेत. यात अतिशय कष्ट आहेत, पण धैर्य सोडू नका. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. त्यानंतर मच्छिंद्रांना अनेक आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी गेली.
पुढील काळात नाथजींनी देवीच्या मार्गदर्शनानुसार अथक परिश्रम करून प्रत्येक वेळी एक याप्रमाणे नाग अश्वत्थावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. त्यांनी त्यांना आपापली विद्या दिली. अशा प्रकारे त्यांनी 6 महिन्यात शाबरी विद्या नावाच्या एका स्वतंत्र काव्यरूप ग्रंथाची निर्मिती केली. मार्तंड पर्वतावरील आपले कार्य साध्य झाल्यावर सर्व अंगांनी सामर्थ्य प्राप्त झालेले मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करत वंगदेशाकडे, बंगालकडे निघाले. ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. बंगाल देशातील चंद्रगिरी नावाच्या गावात सरोदयाळ म्हणून एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे. ती सदिच्छ, सदाचारी आणि यज्ञकर्मात निपुण होता. त्यांची पत्नी सरस्वती ही सुशील, सुंदर आणि सरळ स्वभावाची पतिव्रता स्त्री होती. एरवी सर्व प्रकारचे सौख्य असले तरी पोटी पुत्रसंतान नसल्यामुळे ते दाम्पत्य अतिशय दुःखी होते. मूलबाळ होण्यासाठी त्यांनी केलेले सर्व उपाय फोल ठरले. योगायोगाने एके दिवशी मच्छिंद्रनाथ दयाळाच्या अंगणात प्रवेशले आणि अलख निरंजन असा घोष करून त्यांनी भिक्षा मागितली. तेव्हा द्वारी कोणी याचक आलेले आहेत हे पाहून सरस्वती बाहेर आली. नाथांना पाहून हे कोणीतरी दिव्य विभूतिमत्व आहेत असा विचार करून तिने त्यांना बसायला आसन दिले आणि भिक्षा देऊन नमस्कार केला. त्या समयी तिच्या डोळ्यात तरणारे अश्रू पाहून त्यानं तिला रडण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, महाराज, काय सांगू, संतती नसल्यामुळे वांझपणाची यातना मला अहोरात्र जाळत आहे. मरता येत नाही म्हणून जगत आहे इतकेच. माझ्या जीवनात काही राम राहिला नाही. आता आपणच कृपाळू होऊन हा शोक विझवून टाका. हे ऐकून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी झोळीत हात घालून चिमूटभर विभूती काढली. ती सूर्यमंत्राने भारली आणि पुडीत बांधून तिला देऊन म्हणाले, माई, या विभूतीमध्ये दिव्य सूर्यशक्तीचा वास आहे. ती रात्री झोपण्यापूर्वी श्रद्धेने भक्षण कर. तिच्या प्रभावाने तुझे पुत्र म्हणून हरिनारायण जन्मास येतील. त्यांची कीर्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरेल. त्यांच्या वयाच्या 12व्या वर्षी मी स्वतः येऊन त्यांना अनुग्रह देईन.
त्यांच्या जन्माने तू भाग्यवती म्हणून मिरवशील. तेव्हा हेळसांड न करता हे भस्म भक्षण कर. अशा प्रकारे तिच्या मनाचे समाधान करून ते तीर्थयात्रेस निघून गेले. ही घटना घडली तेव्हा सरोप दयाळ घरी नव्हता, म्हणून ती अपूर्वाईने तिने शेजारच्या बायकांना सांगितली. त्या आपले कौतुक करतील, आपल्या आनंदात सहभागी होतील असे तिला वाटले, पण झाले भलतेच. त्यांनी हिला कानफाट्या साधूंची भोंदूगिरी आणि लोक चेटूक जादूटोणा करून भोळ्या भाबड्या स्त्रियांना आपल्या नादी लावून त्यांचा कसा उपभोग घेतात याचे अतिरंजित वर्णन केले आणि अशा भोंदूबाबांपासून सावध राहण्यास सांगितले. त्यामुळे ती घाबरली. मच्छिंद्रनाथांबद्दल तिच्या मनात संशय निर्माण झाला. तिने त्वरेत घर गाठले. पदराची गाठ सोडून विभूतीची पुडी हातात घेतली आणि गोठ्याच्या पिछाडीस जेथे केर कचरा, शेण, गाईच्या शेणाची राखाडी टाकण्याची जागा होती त्या उकिरड्यात टाकून दिली. ती टाकून दिल्यावर तिला हायसे वाटले. एक दीर्घ निश्वास टाकून ती घरी परतली आणि काही दिवसांनी सर्व विसरून गेली. अध्याय दुसरा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.